नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. बघू शकता आपण आलोय आज शुभम दादा वैरागड. नमस्कार दादा.
नमस्कार भाऊ.
तर कुठून आले होते शेतकरी?
आपल्याकडे पुण्याहून शेतकरी आले.
पुण्याहून आले का दादा?
तळेगाव दाभाडे.
तळेगाव दाभाडे.
तळेगाव दाभाडे.
तळेगाववरून आले होते. तर बघू शकता किती म्हशी खरेदी केला आज सगळ्यात लॉट तुमचा?
हे 8 म्हशी खरेदी केल्या विक्रमी.
आज घोडेगाव बाजारातील विक्रमी खरेदी बघू शकता मित्रांनो. 8 म्हशी खरेदी केलेल्या आहेत टोटल. आठीच्या आठी म्हशी आपण एका जागी आणून बांधलेल्या आहेत. म्हशी बघू शकता, सगळ्यात ताज्या म्हशी आपल्या शुभम दादाकडून त्यांनी खरेदी केलेल्या आहेत.
आणि किमतीची खासियत अशी आहे भाऊ का साऱ्या म्हशी 1 लाख रुपयाच्या आत दिल्या त्यांना.
सगळ्या म्हशी
1 लाख रुपयाच्या आत किंमत आहे.
मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे म्हशी त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. शेतकरी जाणकार आहेत, व्यापारी पण आपले जाणकार आहेत शुभम दादा. तर टोटल आठही म्हशी 1 लाखाच्या आत घेतला.
1 लाखाच्या आत.
काय रेंज आहे तरी सरासरी शुभम दादा?
3 म्हशी 85चे आहेत बरं का.
सरासरी 80 85.
3 म्हशी. हां.
एक म्हैस 90ची.
बरं इकडून सांगा आता आम्हाला, सुरुवात करा. या इकडं दादा पुढे. बघू शकता मित्रांनो म्हशी पण एकदम भारीतल्या आहेत. असं नाही की बा किंमत कमी म्हणजे म्हशी हलक्या आहेत, असं एकही विषय नाही.
या दोन म्हशी 85 85चे आहेत बरं का.
हां,
ही म्हैस 75ची.
75,000 रुपयाला घेतलेली.
हा हा,
तर काय दूध काय आहे त्यांचं? तर का
ती तीन 12 त्या 12 12 चालते आणि ही 10 लिटर चालत.
12-12 ते 10-10 लिटर. हां, 90ला दिली.
हा, ही 90ला दिली. प्युअर मुर्रा.
बघू शकता मित्रांनो प्युअर आहे ही, थोडी शिंगडी पगडी एकदम प्युअर आहे. म्हशी एकदम क्वालिटीत घेतलेल्या आहेत, पण निवडून निवडून घेतलेल्या आहेत, एकदम निवडून घेतल्या आहेत.
हा, निवडून निवडून.
आता शेतकरी मित्र आपले.
हो घ्या शिवमजी.
तर दादा ही केवढ्याला घेतली आपण?
ही 75ला.
75ला घेतली. बघू शकता मित्रांनो म्हशी एकदम क्वालिटीची आणि दूध देणारे म्हशी. शेतकरी जाणकार आहेत आपले, सोमदादा पण जाणकार आहेत. तर दादा एकंदरीत बाजार कसा वाटला तुम्हाला
बाजार एकदम चांगला आहे आता घ्यायला.
एकच नंबर चांगला वाटला.
यांना विचारा.
एकदम चांगला वाटला घ्यायला बघा.
घ्यायला कसा?
म्हणूनच आम्ही ह्याचा काष्टीचा बाजार सोडून आम्ही घोडेगावला आलो.
घोडेगावला आले आणि आता बाजार आले तर 8 म्हशी घेतल्या डायरेक्ट.
हां,
आपल्याकडे पहिले किती म्हशी आहेत?
आता पहिले 30
30 आहेत आणि ह्या 8 38 म्हशी आपल्या दादा कोण आता खरेदी झाली त्यांची बघू शकता. तर शुभम दादा बाजार कसा आहे आता
बाजार एकदम रिजनेबल आहे घ्यायला.
खरेदीला घ्याय?
हा, खरेदीला घ्यायला एकदम रिजनेबल आहे.
तर मित्रांनो ह्या जर म्हशी तुम्हाला बघा व्हिडिओच्या माध्यमातून दिसताना दिसतात एकदम प्युअरमधल्या म्हशी आहेत. फक्त काय आहेत शुभम भाऊ थोड्याफार उघड्या आहेत नाही का?
दुबळे
हां, पण रेट पण त्याच हिशोबाने, पण म्हशी दूधही तशाच काढतात ज्या लाखाच्या 1.5 लाखाच्या म्हशी दूध.
दुबळ्या थोडे, रेट पण त्याच्या हिशोबाने, दूध पण तशाच काढ. ही एक म्हैस 90 हजाराची, दोन म्हशी 83 83 हजाराचे आहेत, दोन म्हशी 75 आहे ना, आणि दोन म्हशी 85, तीन म्हशी
हां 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 85
3 85.
85, तीन 85च्या भावाचे.
अशी खरेदी आहे आपली टोटल. मित्रांनो ह्या म्हशी तुम्ही जर बघितल्या ना,
एकाच म्हशीची किंमत 90,000 आहे.
एकही म्हैस लाखाच्या पुढं नाही असा म्हणजे आता आता बाजार आहे. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर शुभम दादा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9370248480.
दादा व्यवहार कसा वाटला?
एकदम रिजनेबल वाटला.
रिजनेबल वाटला.
हां, मग टाकाटाकी वगैरे असलं काही नाही.
ओके, तर दादा कॉन्टॅक्ट नंबर सांगा आणि आपला पत्ता सांगा.
आमचा पत्ता, आपला पत्ता आहे गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर, शनी शिंगणापूर जवळ. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9370248480.
चालेल.